MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा. प्रेमसंबंधाच्या संशयावरून 7 जणांनी अपहरण करीत बेदम मारहाण करून युवकाचा खून केलाय. वाठार तालुका कराड येथे सोमवारी सायंकाळी ही घटना घडली. या प्रकरणी कराड ग्रामीण पोलिसांनी संशयितांना अटक केली आहे. रहीमतुल्ला आतार असे खून झालेल्या युवकाचं नाव आहे. सुदाम पवार, राकेश पाटील, अमर खोत, विराज तोडकर, उमेश पाटील, विशाल शिंदे आणि ऋषिकेश तोडकर अशी खून प्रकरणी अटक करण्यात आलेल्या संशयितांची नावे आहेत. याबाबत पोलीस निरीक्षक महेंद्र जगताप यांनी दिलेल्या माहितीनुसार कासेगाव येथील रहीमतुल्ला आतार हा मोबाईल दुरुस्तीचा व्यवसाय करीत असल्याने त्याचे कराडला नेहमी येणे जाणे होते. सोमवारी दुपारीही तो कराडला येण्यासाठी निघाला होता. मात्र दुपारी 2 वाजण्याच्या सुमारास संशयितांनी त्याला जबरदस्तीने आपल्या दुचाकीवर बसवून त्याचे अपहरण केले. त्यानंतर त्याला रेठरे आणि कासेगाव येथे विविध ठिकाणी नेऊन दुपारी 2 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत लोखंडी गज, लाकडी दांडके आणि PVC पाईपने बेदम मारहाण केली. त्यानंतर गंभीर जखमी अवस्थेत असलेल्या रहीमतुल्ला याला संशयितांनी त्याच्या घरी सोडले. नातेवाईकांनी त्याला उपचारासाठी कृष्णा रुग्णालयात दाखल केले. मात्र उपचार सुरू असताना त्याचा मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच पोलीस उपाधीक्षक अमोल ठाकूर, निरीक्षक महेंद्र जगताप, सहाय्यक पोलीस निरीक्षक सखाराम बिराजदार, उपनिरीक्षक साक्षात्कार पाटील यांनी नातेवाईकांकडून घटनेची माहिती घेतली. तसेच कराड ग्रामीण आणि कासेगाव पोलिसांनी संयुक्त कारवाई करीत रेठरे, वाठार आणि कासेगाव येथे शोध मोहीम राबवून संशयितांना ताब्यात घेतलं. सहाय्यक निरीक्षक सखाराम बिराजदार तपास करतायत. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.